सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अवघ्या तीन वर्षांचं निरागस बाळ यज्ञा दुसाणे हिला हैवानाने, सैतानाने तिचे लचके तोडले, तिचं डोकं ठेचून तिला ठार केलं. इतकं कोणी क्रूर असू शकतं? सातव्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ, जिला डोळ्यात तेल घालून जपलं, जगवलं, वाढवलं आणि तिचा अंत इतका अमानवी रीतीने झाला. खरंच मी निशब्द झाले, मन सुन्न झालंय. माझ्यासह महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईच्या मनाला यातना झाल्या. कुठल्या शब्दात तिच्या आजीला, आई वडिलांना धीर द्यायचा आहे? ताई, या सैतानाला फाशी द्या, आमच्या हातात द्या, हाल हाल करून मारू त्या सैतानाला, याच भावना. खरंच कायद्यात तरतूद असती तर अशा नराधमांचा चौरंगा केला असता. एक आई म्हणून माझ्याही या भावना आहेत, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले देवाभाऊ या हरामखोर सैतानाला सोडणार नाही. त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा म्हणजेच फाशीवर लटकविल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आपल्या पाठीशी उभे आहेत. या चिमुकल्या निर्भयाला न्याय मिळणार आहेच, त्यासाठी सौ चित्राताई स्वतःही पाठपुरावा करत आहे आणि करणार आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. या पार्श्वभूमीवर चित्राताई एस पी बाळासाहेब पाटील यांच्याशी फोनवर बोललेले आहे. चार्जशीट दाखल करताना कुठलाही पुरावा सुटता कामा नये याबाबत विनंती केली आहे. त्या हरामखोर हैवानाला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी आणि ती होणारच. तसेच दिवसभर गावकरी शेतात काम करायला जातात, त्यावेळी लहान लेकर बाळं घरी असतात. अशावेळी या विकृत लांडग्यांचे फावते. त्यामुळे दुपारची गावागावात पोलिसांची पेट्रोलिंग वाढवावी, ज्यामुळे सुरक्षिततेचे वातावरण होईल व अशा घटनांना पायबंद घालता येईल. याही घटनेत अवघ्या अर्धा तासात या हरामखोर सैतानाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. समाज म्हणून आपल्याला ही जबाबदारी घ्यायला हवी. कुठे कोणाबाबत शंका वाटली तर एकशे बारा क्रमांकावर फोन करा, पोलिसांची मदत घ्या. घटना घडून गेल्यावर नाही तर घटना घडू नये म्हणूनही मदत घ्या. अशा विकृत लांडग्यांना ठेचून काढणं ही काळाची गरज आहे, असे उपस्थितांना आवाहन केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.